हो नाना
तू नाही नाही तर मग काय बोलते मी?
अहो असं कसं अचानक गेलं साहेब?
अरे काय काय बोलतोय?
अहो नाना असं वरती कसं गेलं?
अरे मूर्खा, काय बोलतोय तू?
मुंबईला आलं की माझी नाईन्टीची सोय करायची, आता कोण करणार?
ए संत्या, का बोलतोय तू?
नाना किती चांगलं होत.
चंद्या, तुझं म्हातारा गेला तरी तू रडत नाहीयेस?
ए तुझं डोकं फिरलं का काय?
नाना गेलं म्हणजे तू तुझ्या मर्जीने लग्न करायला मोकळा झालास.
साहेबांनो, आपलं नाना वरती गेलं आणि ही बया लग्नाच्या गोष्टी करते. हिला पहिले घराच्या बाहेर हाकलून काढा.
ए संत्या मूर्खा, गप्प बैस.
तुम्ही आम्हालाच गप बसवणार. अहो ही रंभा तुम्हाला बरी वाटायला लागली की काय? अहो अशा छप्पन रंभा भेटतील, पण नानासारखा बाप नाही मिळायचा. नाना किती चांगलं होत.
संत्या,
चंद्या, तुझं म्हातारडं मेलं तर तू अजून रडत नाहीस? हे बघ चंद्या, हा माणूस माझा मगासपासून पाण उतारा करतो, तू काय बोलत ना नाही.
मी काय करू आता?
तुझ्याकडून ना काहीच होणार नाहीये. मीच दाखवते मा- ह्याचा माझा हिस्सा ह्याला.
हम्म, तुम्ही मला काय बी दाखवा, मी घाबरणार नाही.
अरे शांतू, तुला काय मस्ती आली काय? तुझा बाप काढतोस ते.
मी हिचा बाप नाही काढला,
मग
मी माझ्या बापाबद्दल बोलतोय. अहो तिने सांगितलं म्हणून मी इथं काम करतोय.
बघ, उगाच गैरसमज करून घेतेस तू.
मग ही कालची शिमडी पोर आपल्या नानाबद्दल वाईट वंगाळ बोलती, वरती गेलेल्या माणसाबद्दल असं वाईट वंगाळ बोलते ती का? नाना किती चांगलं होतं माझं नाना.
अरे सांत्या मूर्खा, नाना चांगलं होतं नाही, नाना अगदी ठणठणीत आहे, ठणठणीत.
काय सांगू?
मग
मग काय रडत का होता?
मला काय माहित, तुम्ही रडत होता म्हणून मी रडत होतो. मला वाटलं नाना गेलं म्हणून मी रडते.
सगळा समजुतीचा घोटाळा. अरे ही माझ्या नावानं रडत होती.
काय अतिशय अशी भानगड आहे होय.
आता गप बसायला काय घेशील?
तुमची इच्छा असेल तर नाईन्टी पुरेल मला.
पुन्हा तू दारूचं नाव काढ, तुझं तंगडच तोडतो बघ.
माझं या, आलाय वर.
हे चाल. शांत मित्रा, ऐक ना, मोठ्या संकटात सापडलोय रे मी.
हम्म. संकट संकट ती बाया तुमच्या गळ्यात तरी पडाय बघत नाही ना का?
तसं नाही रे,
मग कस?
काय सांगू, मोठा घोटाळा झालाय, घोटाळा.
हम्म घोटाळा आला माझ्या लक्षात,
काय
आलंय माझ्या टकोऱ्यात.
काय आलंय?
अशा तरुणपणात असे घोटाळे व्हायचे.
हा
पण तुम्ही काय घाबरू नका, माझ्या ओळखीचा एक डॉक्टर आहे जो तुम्हाला या भानगडीतून बाहेर काढेल, ती पण दोन तासात. गपचूप सुखरूप करी परत.
ए गदड्या, हा काही ह्यातला घोटाळा नाही बाबा.
हं? आलं लक्षात?
काय
बाजारात एवढा उपाय असताना हा उपाय तुम्ही होऊनच देणार ना.
हा आता तुला कसं सांगू, तुझं आणि माझं एकमेकावर प्रेम आहे.
हम्म प्रेम म्हणजे लपड.
ए
बर पुढे काय नवीन आहे?
हिच्या काका काकीने हिला घराबाहेर काढली.
हरकत नाही, झटपट लगीन करून पटपट खटपटीला लागा.
कसली कटकट?
संसार थाटायची म्हणतोय मी.
अरे ही गोष्ट जर नानांना कळाली ना, कुठल्याही गाडीची वाट न बघता पळत येतील मुंबईला आणि माझे कान पडते कान.
हम्म एवढीच भीती वाटते नानाची. तरी लपडी करायची कशाला?
चंद्या तू साईडला रे. बरोबर बोललास बघ तू, लाखातली एक गोष्ट बोललास.
पटलं ना?
हो.
अगं लाखाची आतली बातच नसते आपल्या. मॅडम चल, अहो लाखाच्या खालची बातच नसते.
हम्म.
लक्ष्मी आपल्या पावलानं चालत चालत आले साहेब.
असं म्हणतोस?
मग
असं? हेमा जरा पाय पुढे कर बघू.
होत नाही.
होत नाही असं पुढे कर असं.
अरे रे जीन्स घातले ना
हा कशाला बघू?
म्हणून जुळून बसते.
लक्ष्मी पायानं चालत आले म्हणतोय, मग लक्ष्मीच्या पायावर डोकं ठेवतो.
तू तेवढाच चान्स बघ. माझंच चुकलं, मूर्ख माणसाच्या प्रेमात पडून बसले.
ह्यो आणि मूर्ख कोण?
अजून कोण? तुझा हा साहेब. आता कुठे जाऊ मी चंद्या?
कुठेही जाऊ नको, इथेच राहा. तेवढीच आमच्या साहेबाची सोय होईल.
सोय?
काय काय म्हटलं?
सोय? कसली सोय?
साहेब आमच्या हॉटेलला जेवतात ना, ते असं करीत तर बरं.
असं बोल ना मग बाबा. हं.
जेवणाची सोय
हा.
अरे पण लग्न बिन झाल्यावर मी इथं राहिले तर लोक काय म्हणतील? चंद्या तूच सांग.
बाई त्यातलीच आहे.
काय?
ए संत्या बघ माझा ऐक, तुझ्या काका काकीचा राग आता शांत झाला असेल, तू त्यांच्याकडे परत जा. पंधरा दिवसात आपल्या लग्नाची सगळी तयारी करतो, सगळी तयारी करतो, सगळ्या पाहुण्यांना बोलवतो. पंधरा दिवसात सगळी तयारी झाली की वाजत गाजत तुला वरात काढत घेऊन जातो भैरेवाडीला.
गाजत गाजत माझी समधी एरियातली पोरं वरातीला येणार. गोम संगतीन माझ्या तू येशील का? नेसल नऊवारी.
झालं का तुझं?
हम्म
तुझ्या कानाखाली गणपतीच काढतो मी.
हम्म अशा भ्रष्टाचाराच्या ठिकाणी गणपती बाप्पा प्रकट व्हायला ते काय म्युन्सिपाल्टीचा माणूस आहे का?
चंद्या, आता मी राहू कुठे?
त्याचाच विचार करतोय मी पण.
ए, विचार कसला करतो जमल्याचा? तुला राहायला जागा आहे?
हो
खोली आहे?
हो हो.
नोकरी आहे? मग चल ना आपण लग्न करू.
अग या खोलीत मी एकटाच नाही ना राहत.
हम्म, मग तुझ्या तो दोन उपट संप मित्रांना काढ खोलीच्या बाहेर.
ए बिचारे बेरोजगार आहेत, राहणार कुठं, खाणार काय?
दगड नाहीतर काय, बारीक सारीक कामधंदा करा नको त्यास नाही फुकट
ए सांगतो मग.
मग मग मरा म्हणा उपाशी त्यांना.
खाऊ. हम्म मेली तर तरी अंतविद्येचा खर्च साहेबांनीच करायला लागेल. साहेब, तुमचा मित्र गेले ते कुठं?
ए शांत्या, माझं प्रकरण ना त्यांच्या कामा कानावर करता कामा नये, नाहीतर माझ्या अगोदरच नानांना पत्र लिहून मोकळे होतील आणि त्यांच्याऐवजी नाना मलाच घराच्या बाहेर काढतील.
हा,
तुला सांगतो, ही खोली नानांच्या नावावर आहे आणि त्यांनी मला सक्त ताकीद दिले, जोपर्यंत त्या दोन बेरोजगारांना नोकरी भेटत नाही तोपर्यंत त्यांना इथंच ठेवून घ्यायचं.
माझ्या डोसक्यात एक आयडिया आहे, ती जर तुम्ही ऐकली तर या सगळ्या भानगडी मिटून जातील.
कसली सांग की मग.
नो प्रॉब्लेम,
लवकर सांग तुझी युक्ती, माझी राहायची होय होय.
समधी सोय होईल.
सांग सांग लवकर सांग तुझी युक्ती.
तुझ्या कानात नाही, साहेबाच्या कानात सांगणार पाहिजे. साहेबांनी ती पटलं जर ते तुझ्या कानात सांगतील. आणि ते तुझे दोन उपट समोर मित्र ते बी कामाला टाकतील.
अरे तुला किती वेळा सांगितले त्यांचं नाव काढू नको बाबा, नाहीतर ते नानांना सांगून मोकळं होतील.
हम्म,
सांग तुझ्या आयडिया लवकर सांग मला.
माझ्या पुढे
सांग. हेमा एक काम कर.
तेच म्हणते,
हेमा ते दोघं यायची वेळ झाले, तू एक काम कर, तू घरीच जा, तू तुझ्या घरी जा, मी येतो तिथं भेटायला तुला.
एवढा का फिट्ट धरलायस? का मी नाही जाणार?
अगं जा, एक काम कर, तू तुझ्या मैत्रिणीकडे थांब, जा जा ग माझे बाई, जा.
जोपर्यंत आमच्या आयडिया लढवतो आम्ही.
हे बघ चंद्या, तू जर पंधरा मिनिटात आला नाहीस तर मी तिथे कायमची राहिले.
हो ग माझे राम.
सोनू, पिल्लू, जानू गेली का तुमची? हे प्रकरण बरंच तापलेलं दिसतंय.
तापलंय काय, माझ्या तोंडचं पाणीच पळाले.
साहेबांनो, हे प्रकरण तोंडच्या पाण्यानं नाही तोंड होणार, त्यासाठी वेगळ्या पाण्याची गरज आहे. तुम्ही इकडे या, तुमच्या कानात काय तर सांगायचं मला. मी येऊ जपल
जपतो ये. तुम्हाला टेक वास घालव सगळा आणि मग सांग कानात. थुकायचं नाही, थुकायचं नाही, अर्धी दारू कानात टाकशील माझ्या.
कान तर तुका गेला आत सगळा, सगळे आता बाहेर येत नाही.
बोल. अरे ओरडू नको, कानात सांग. जमतंय का बसाय? जमतंय का? येऊ पाय पाय टाकायला येऊ.
आता इथं काय बोलायचं नाही, तुम्ही माझ्या ऑफिसला या.
मग कुठं? ऑफिसला? तुझं आणि ऑफिस कुठलं?
तो चाळी चाळीच्या जिन्याखाली समधी सोय केल्या.
एवढ्या जा जा, तुझ्या आयडिया सांग. त्या दोघातला कोण आला ना तुझ्या आयडिया ऐकायला येतो मी. जा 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 बेवडा कुठला.
आपलं काम फक्त झालंच म्हणून समजा.
अहो हो ना हो, जा जा.
साहेबांनो,
आता काय राहिलं रे बेवड्या?
गाडीचं पेट्रोल संपलंय, काय तर सोय करा.
ए बेवड्या, सकाळ संध्याकाळ दारू पिऊन मरशील फुकटचा.
हं?
या दारूनं किती जणांचे घर उद्ध्वस्त झाले माहिती नाही का तुला?
तुमचं मात्र खरं आहे.
हा मग
आजकाल बेवड्यांचं काय खरं नाही,
बरोबर.
म्हणून मी सांगतो
हा
दारू कुणी पिऊ नका.
बरोबर. आता कसा बघ वटणीवर आलास.
मी सोडून.
जा जा बेवड्या जा.
पण मी काय म्हणतोय,
अरे आता काय राहिलं बाबा? आणि
अचानक जर माझं काय झालं तर माझ्या पिंडावर घोटभर दारूमुळे वता इसरू नका.
अरे असं पण मातीला काय काय नको ती सगळे ठेवते ती.
घोटभर.
हा, आणि तुझ्या मातीला दारू नाही ठेवली तर कावळा शिवल का रे?
बरोबर. याच्या पिंडाला शिवणारा काळा सुद्धा ना शंभर टक्के बेवडाच असणार.
बेवडाच
बेवडा? मी काय बेवडा आहे तुम्हाला वाटतंय?
नाही नाही नाही, अजिबात नाही. विचार कुणाला पण.
हम्म, मी आता जातोय, नाहीतर ही बेकार माणसं माझ्या आबरूचं खोबरं करतील
जा तू, जा जा.
ए बेवड्या, बेकार कोणाला म्हणतो रे?
इथं. ए!
तो आम्हाला बेकार म्हणतो?
अगं.